अक्कलकुवा तालुक्यातील मौजे रायसिंगपूर येथे ऐन निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला मोठा धक्का, कार्यकर्त्यांचा आमदार आमशादादा पाडवी यांच्या उपस्थितीत शिवसेनेत जाहीर प्रवेश. सविस्तर वृत्त असे की, अक्कलकुवा तालुक्यातील मौजे रायसिंगपूर येथे झालेल्या भव्य कार्यक्रमात भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट व लोकप्रिय आमदार श्री आमशादादा पाडवी यांच्या हस्ते नवीन कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश देण्यात आला. यावेळी रायसिंगपूर ग्रुप ग्रामपंचायतीचे सदस्य फरजाना दिलवरसिंग वळवी, कांतीलाल जयंतीलाल तडवी, सरवरसिंग जामसिंग वळवी, दिलवरसिंग संपसिंग वळवी, मुलायमसिंग दिलवरसिंग वळवी, महेंद्र मंगलसिंग वळवी, जयसिंग भरत तडवी, रामा लक्ष्मण तडवी, अमीन अजिम बेग, नरेंद्र चंद्रसिंग वसावे, दिवीस जहांगीर वसावे, जयदास सुपड्या वळवी, सुरूपसिंग खातऱ्या वळवी, इंद्रसिंग मनोज वसावे, सामसिंग अनवरसिंग वसावे, नरेश प्रवीण पाडवी, मंगलसिंग जामसिंग वळवी, मोहम्मद हुजेफा फारुख मकराणी, ऋतिक मनोहर वळवी, सुहास अजबसिंग पाडवी, करण गंगाराम तडवी, अशफाक कासम बलोच, राहुल दिलवरसिंग वळवी, प्रेम विक्रम तडवी, रोहित दिलवरसिंग वळवी, अंकित जहांगीर वसावे, रोहित अजयसिंग पाडवी, समीर रघुवीरसिंग वसावे, आनंद मधुकर तडवी, करुणा राजेश तडवी आदींनी शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. या कार्यक्रमास शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख लक्ष्मण वाडिले, युवा सेनेचे लोकसभा प्रमुख ललित जाट, अक्कलकुवा कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती टेडग्या वसावे, सरपंच राजू तडवी तसेच स्थानिक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रवेशानंतर रायसिंगपूर परिसरात शिवसेनेची संघटनात्मक ताकद अधिक वाढली असून स्थानिक पातळीवर पक्षाला नवचैतन्य प्राप्त झाल्याचे आमदार आमशादादा पाडवी यांनी सांगितले. SK public voice न्यूजसाठी अक्कलकुवा तालुका प्रतिनिधी सोनू गावित यांचा खास ग्राउंड रिपोर्ट.